उपभोग तर घेतातच नंतर जीवानिशी मारतात शिक्षा व्हायचं लांब शिक्षा व्हायचं लांब फक्त कॅन्डल मार्च चालतात अत्याचार होतो दहा मिनिटात अत्याचार होतो दहा मिनिटात नंतर दहा वर्ष न्यायाची वाट पाहावं लागतं न्यायाच्या प्रत्येक टप्प्यावर पुन्हा तेच तेच सांगावं लागतं शिवराज्याचे फक्त धडे वाचले आम्ही शिवराजाचे फक्त धडे वाचले त्यातून धडा तर आम्ही काही घेतलाच नाही शिवशाहीचा विचार चांगला पण लोकशाहीला पेललाच नाही वाईट वाटत महाराज वाईट महाराज अहो पण नुसतच वाईट वाटत पेपर मधल्या बातम्या वाचून फक्त पाणी डोळ्यामध्ये दाटत महाराज आज पुन्हा तुमचा अवतार आम्हा बायकांना हवाय तिथल्या तिथे फैसला देईल असा शासक आम्हाला हवाय असा शासक आम्हाला हवाय